नमस्कार, Cricket Chi Adishakti या शोमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे तिसरा दिवस. ग्रे रंग. ग्रे रंग हा संतुलन आणि शांतता दर्शवतो. आज आपल्यासोबत आहे सौ Swati Satghare, क्रिकेटपटू sayali satghare यांची आई. नमस्कार मॅम, Cricket Chi Adishakti या शोमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
मॅम, आपल्या शिक्षणाबद्दल आणि आपल्या प्रवासाबद्दल आम्हाला सांगा.
मी ॲक्च्युली टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग केलेलं आहे. माझे सायलीचे बाबा पण इंजिनियरच आहेत, सिव्हिल इंजिनिअरिंग केलं आहे. आता माझ्या लग्नाला झाली जवळजवळ 30 वर्ष. त्यातली 15 वर्ष मी नोकरी केली कॉर्पोरेटमध्ये आणि त्यानंतर मी सायलीबरोबर राहण्यासाठी आणि मुलांचा अभ्यासावर लक्ष देण्यासाठी म्हणून मी नोकरी सोडली आणि त्यानंतर आता मी इंजिनिअरिंगचे क्लासेस घेते.
सायलीने वयाच्या 8व्या वर्षी cricket खेळायला सुरुवात केली, तर त्याबद्दल क्रिकेटच्या तिच्या आवडीबद्दल काय जाणवलं तुम्हाला?
आमच्या जवळच इथे cricket ग्राउंड आहे, शिवसेवा cricket ग्राउंड म्हणून, तर तिथे तिचा आत्तेभाऊ जायचा, त्यामुळे आणि ती जायची ॲक्च्युली तिथे कराटे शिकायला. लहान असताना मी तिला कराटे शिकायला पाठवले होते, पण ती दोघे एकत्र जायचे आणि ती कराटेपेक्षा तिला जास्ती त्याच्या cricket ट्रेनिंगमध्ये इंटरेस्ट असायचा. मग आम्हाला तिकडच्या सरांनी सांगितलं की हिला एवढं इंटरेस्ट आहे तर तुम्ही हिला क्रिकेटला पण घाला. मग आम्ही तेव्हापासून तिथं cricket कोचिंग सुरू केलं. तर सुरुवात तिची तिच्या आत्तेभावामुळे झाली, पण नंतर तिला एवढा इंटरेस्ट त्यामध्ये होता की तिने तेच कंटिन्यू केलं आणि मग कराटे नाही कंटिन्यू केलं.
2015 साली सायलीने मुंबई संघामध्ये पदार्पण केले, त्या क्षणाबद्दल तुम्हाला काय वाटले?
2015मध्ये ती मुंबई संघात सिलेक्ट झाली, बरोबर. त्याच्या आधी 2 वर्ष ती मुंबईच्या समर कॅम्पमध्ये सिलेक्ट होत होती आणि ती शाळेमध्ये सुद्धा cricket खेळत होती. शाळेच्या टीममधून त्यांनी शालेय लेवलचे जे MSSAचे टुर्नामेंट असतात त्या जिंकल्या होत्या. पण त्या वर्षी पहिल्या वर्षी तीच नव्हती सिलेक्ट झाली, तर ती फार उदास झाली होती. तेव्हा ती 9वीत होती. पण आम्ही तिला समजावलं की काही नाही, तुझ्याकडे अजून खूप वर्ष आहेत, तू नक्की पुढच्या वर्षी सिलेक्ट होशील. आणि मग 2015मध्ये जेव्हा तिने 10वीत गेली ती, त्या वर्षी ती सिलेक्ट झाली. तर अतिशय आनंद झाला होता तिला आणि आम्हाला सुद्धा खूप आनंद झाला होता, कारण त्याच्या आधी 2-3-4 वर्ष ती सतत प्रयत्न करत होती की मला पुढे जायचं आहे आणि तिथपर्यंत तिने म्हणजे नक्की केलेलंच होतं की मला क्रिकेटमध्येच करिअर करायचं आहे. सो आणि आम्ही सायलीच्या बाबांना क्रिकेटची फार आवड असल्यामुळे आमचंही कधी त्या गोष्टी म्हणजे ना नव्हती. असं नव्हतं की आम्ही दोघं इंजिनियर आहोत तर तुला इंजिनिअरिंग करायचं आहे, असं आम्ही तिला कधी फोर्स नाही केलं. तर तिला खेळाची आवड आहे, तर मग तिला आम्ही नेहमी त्यातच प्रोत्साहन दिलं.
सायली सध्या मुंबई वरिष्ठ महिला संघाची कर्णधार आहे. एक कर्णधार म्हणून तिच्या कोणत्या गुणाचा तुम्हाला सर्वाधिक अभिमान वाटतो?
तिने मुंबईच्या अंडर 19 टीमची पण कर्णधार राहिली आहे, अंडर 23 टीमची सुद्धा कर्णधार राहिली आहे आणि ह्या वर्षी आता तिला मुंबईच्या सिनियर टीमची कर्णधार व्हायचा चान्स मिळाला आहे. तर as a captain, actually as a cricketer तिची जी कन्सिस्टन्सी आहे किंवा तिची जी शिस्त आहे, डिसिप्लिन आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आमच्या दृष्टीने सुद्धा तेच मुख्य कारण आहे की ती इथे एवढी पुढे गेली आहे. कारण ती कधीही कंटाळा करत नाही कोणत्याही गोष्टीचा. रोज सकाळी उठून तिचं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे ते करणं, जे वेळच्या वेळी जेवणं, वेळच्या वेळी झोपणं, ही जी शिस्तप्रियता आहे तिची, ती माझ्या मते सर्वात महत्त्वाचा गुण आहे, सर्वात चांगला गुण आहे तिचा. मला असं वाटतं की तिचं जे वागणं आहे किंवा तिची जी शिस्तप्रियता आहे, तिचे जे वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी करणं, कन्सिस्टंटली करणं, ह्या इतर मुलींना सुद्धा नक्कीच मार्गदर्शक आहेत म्हणजे किंवा प्रेरणादायी आहेत.
सायलीच्या लहानपणीच्या काही cricket खेळण्याच्या आठवणी आम्हाला सांगा.
सायली आत्ताच मी म्हटलं त्याप्रमाणे 8 वर्षाची असल्यापासून cricket खेळायला लागली आणि तेव्हा ती मुलांच्या टीममधून cricket खेळायची, कारण इकडे आमच्या इथे जे शिवसेवा cricket क्लब आहे तेव्हा त्यांची मुलींची टीम नव्हती, तर ती तिच्या भावाबरोबर मुलांच्या टीममधून खेळायला जायची आणि त्या टुर्नामेंटमध्ये तिला मॅन ऑफ the match मिळालं होतं मुलांच्या टीममध्ये. 2008मधला तिचा पहिला award as a man of the match मुलांच्या टीममध्ये मिळालेला आहे. आणि लहानपणापासून तिने अतिशय फोकस ठेवला क्रिकेटसाठी आणि त्यासाठी जे डाएट फॉलो करणं, फिटनेससाठी म्हणजे जिममध्ये जाणं, रनिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी तिने कायम केलेल्या आहेत. म्हणजे अक्षरशः 10 वर्षाची असल्यापासून तिने केल्या आहेत. आम्ही आता बर्थडे असेल, ती केक कापते, आम्हाला भरवते, सगळेजण खातात पण ती नाही खात. अशा म्हणजे एवढी शिस्त आणि एवढं तिला जाणीव आहे की माझं करिअर आहे, माझा फिटनेस इम्पॉर्टंट आहे, तर मला हे पाळलं पाहिजे, करायलाच हवं.
करणंच, करायलाच हवं.
cricket खेळणं सोडून तिला इतरही क्रिकेटच्या सगळ्या पैलूंबद्दल आवड आहे. म्हणजे तिने स्कोरिंगसुद्धा केलं आहे, काही मॅचेसना बसून ती स्कोरिंग करायची, व्हिडिओ अनालिसिसमध्ये इतर मुलींना फिटनेसच्या टिप्स देणं, डाएटच्या टिप्स देणं, म्हणजे हे ट्रेनरचं काम समजा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तिला इंटरेस्ट आहे. म्हणजे सगळ्या प्रकार, सगळ्या क्रिकेटच्या सगळ्या पैलूंमध्ये तिला फार इंटरेस्ट आहे आणि लहानपणापासून आहे.
अभ्यास आणि cricket या दोन्ही गोष्टींचा समतोल सायलीने कसा साधला?
सायली फार लहान होती तेव्हा तिने ठरवलं होतं की तिला क्रिकेटमध्ये करिअर करायचं आहे, तर त्यामुळे आम्ही तिला फार कधी अभ्यासावर प्रेशराईज नाही केलं किंवा जास्ती तिच्यावर दडपण नाही आणलं की नाही तुला अभ्यास करायलाच हवा किंवा तुम्हाला एवढे मार्क मिळायलाच हवे. ॲक्च्युली ती वेगळ्या शाळेत होती, ठाकूर विद्या मंदिर नावाच्या शाळेत होती आणि तिथे क्रिकेटची टीम नव्हती मुलींची. तर आम्हाला तिचे जे पहिले कोच होते नाईक सर, त्यांनी असं आम्हाला ॲडवाईस दिला की our lady of remedy ह्या शाळेमध्ये मुलींची टीम आहे आणि ते स्टेट लेवलला खेळतात त्या मुली, तर तुम्ही तिची शाळा बदला. तर 6वीमध्ये असताना आम्ही हा डिसिजन घेतला आणि तिची शाळा बदलली आम्ही, आणि त्या शाळेत गेल्यामुळे तिचं हे cricket सुरू झालं.
अच्छा.
म्हणजे नाईक सरांचेही आभार मी मानते ह्याच्यामध्ये की त्यांच्यामुळे सायली क्रिकेटच्या फील्डमध्ये आली. आणि मग शाळेत थ्रू त्या मॅचेसमध्ये तिचा परफॉर्मन्स चांगला असल्यामुळे मग ती मुंबई संघामध्ये सिलेक्ट झाली. सो नंतर तिची 10वीची, जेव्हा ती पहिल्या वर्षी मुंबईत सिलेक्ट झाली तेव्हा ती 10वीत होती. पण शाळेने एवढं कोऑपरेट केलं की तिला मुंबईचे प्रॅक्टिससाठी तिला 11 वाजता बांद्राला जायला लागायचं आणि तिची सकाळची शाळा होती. तर शाळेने तिला अर्धा दिवसाची सुट्टी दिली होती की ती 10 वाजता शाळेतून निघायची, घरी यायची, तयारी करून ट्रेन पकडून बांद्राला जायची प्रॅक्टिसला.
बँड्रा जायची.
आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शाळेने खूप कोऑपरेट केलं. आणि मी माझे जॉब सोडला त्यावेळी आणि एक वर्ष तिच्याबरोबरच राहिले, कारण तिला अभ्यास करायला वेळ नसायचा. तर मग जेवढं किंवा दुसरं काही क्लास करणं वगैरे काहीच शक्य नव्हतं. मग मी तिच्याकडून संध्याकाळी आल्यावर ती दमलेली असताना पण थोडाफार एक अर्धा तास एक तास असं करून घ्यायचे, अभ्यास करून, असं करून तो तिने 10वी कंप्लीट केली.
अभ्यास वगैरे घ्यायच्या.
11वी 12वीमध्ये ती रिझवी कॉलेजमध्ये होती. रिझवी कॉलेजसुद्धा फार म्हणजे स्पोर्ट्समनसाठी खूप चांगलं कॉलेज आहे आणि ते अतिशय सपोर्ट करतात मुलांना. म्हणजे तिने हार्डली कधी कॉलेज अटेंड केलं असेल, तिने कॉलेज लेक्चर्स नाही अटेंड केले, पण तिला ते अभ्याला बसू द्यायचे परीक्षेला, कारण ती त्यांच्या मॅचेस खेळायची. सो त्यांना तिला स्पोर्ट्स कोटामध्ये ॲडमिशन मिळाल्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही मॅचेस खेळा आमचे, तू कॉलेजच्या अटेंडन्समध्ये आम्ही तुला सूट देऊ.
अच्छा. कॉलेजच्या मॅचेस खेळायची.
तर मग ती मॅचेस खेळायला जायची त्यांच्या आणि त्यांनी अटेंडन्सबद्दल कधी त्रास नाही दिला.
अच्छा.
आणि खूप सगळे टीचर्स तिथे कॉपरेट करायचे. आणि तिने 12वीतसुद्धा आम्ही तसंच मी घरी बसून तिच्याकडून सगळं करून घेतलं आणि 12वीची परीक्षा तिने दिली. अक्षरशः लास्ट शेवटचे 15 दिवस अभ्यास करून तिने 12वीची परीक्षा दिली. आणि आम्हाला नंतर तिचं जेव्हा BComचं फायनल इयर होतं तेव्हा आम्हाला थोडं टेन्शन होतं की युनिव्हर्सिटीची परीक्षा आहे, कसं होणार.
बरोबर.
पण तिच्या नशिबाने त्यावर्षी लॉकडाऊन होता आणि ती परीक्षा ऑनलाईन झाली.
अरे! <laughs> जास्त अभ्यास करावा नाही लागला.
<laughs> त्यामुळे हां, जास्ती अभ्यास न करता तिने ती परीक्षा क्लिअर केली आणि ती BCom झाली.
क्रिकेटमध्ये सायलीचे स्वप्न साकार करण्यासाठी कुटुंबाचा कसा पाठिंबा होता? त्यासाठी काही आव्हाने किंवा त्याग करावा लागला का काही?
हो, नक्कीच. आम्हाला पूर्ण पाठिंबा होता. आम्ही एक जॉईंट फॅमिली आहे, आमचं एकत्र कुटुंब आहे. सायलीचे आजी आजोबा आता नाही आहेत, पण त्यांनी पहिल्यापासून तिला फार सपोर्ट केलं. म्हणजे ते अगदी खुश व्हायचे की सायलीची काही न्यूज आली कधी, जेव्हा ते शाळेच्या मॅचेस वगैरे ते जिंकायच्या तर पेपरमध्ये फोटो यायचा, नाव यायचं, तर सायलीची आजी एवढी खुश व्हायची, सगळ्यांना अगदी बिल्डिंगमध्ये सांगायची की माझ्या नातीचं नाव आलं आहे. आणि माझे सायलीचे पप्पा पण सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यांची साईटवरती काम वगैरे असायचं, पण तरी ते जेव्हा सायलीची कुठेही मॅच असेल तिला घेऊन, तिच्या सगळ्या ग्रुप गँगला, सगळ्या टीमला घेऊन, गाडी घेऊन ते तिला घेऊन जायचे, घेऊन यायचे. आणि मला जेव्हा गरज वाटली की आता सायलीच्या अभ्यासासाठी मला वेळ देणं गरजेचं आहे, तेव्हा मी सुद्धा जॉब सोडला. सो पहिल्यापासून आम्ही सगळ्यांनी तिला सपोर्टच केला आहे. कधी असं म्हटलं नाही आहे की नाही हे काही करिअर नाही आहे, स्पोर्ट्समध्ये करू नको, असं आम्ही कधीच नाही दाखवलं तिला. तिला आवड आहे तर तू हे कर, हाच आमच्या पूर्ण कुटुंबाचा हाच नेहमी हे होतं.
म्हणजे तिच्या मागे नेहमी सगळे उभे राहिले.
हां, नेहमी, हो, नेहमी सगळे उभेच राहिले.
सायली पहिले आता मुंबई संघाकडून तर खेळलीच आहे. 2024मध्ये WPLच्या गुजरात जायंट या संघाकडून तिची निवड झाल्याचं जेव्हा तुम्ही सगळ्यांनी ऐकलं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं? तिच्या दृष्टीने ही संधी किती महत्त्वाची होती?
ह्यामध्ये सुद्धा फार इंटरेस्टिंग किस्सा आहे. ॲक्च्युली जेव्हा डिसेंबरमध्ये ऑक्शन झालं तेव्हा ती सिलेक्ट नव्हती झाली. तर आम्ही थोडं निराश झालो होतो की ह्यावर्षी तिला नाही चान्स मिळाला. पण तिने कधी नाही दाखवलं की मी निराश झाली असं, नाही मम्मी पुढच्या वर्षी होईल असं. आणि नंतर मग त्यांच्या दुसऱ्या मॅचेस चालू होत्या, ते दिल्लीला गेले, त्यानंतर बडोद्याला गेले, वेस्ट झोनसाठी ती खेळत होती. आणि त्या दरम्यान आम्हाला असं न्यूज मिळाली की जी गुजरात जायंट्सनी हायेस्ट पेड cricketer काशवी गौतम नावाची घेतली होती, ती मुलगी इंजोर झाली दुर्दैवाने आणि तिच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून सायलीला सिलेक्ट केलं आहे. ही न्यूज आम्हाला जेव्हा कळली तेव्हा आम्ही अतिशय खुश झालो. म्हणजे हेच तर स्वप्न होतं, हीच पुढची पायरी होती आणि हे होणारच होतं.
बरोबर.
तिच्या वडिलांना आणि मला नक्की आत्मविश्वास होता की सायली सिलेक्ट होणारच आहे आणि अशा तऱ्हेने का होईना पण ती झाली सिलेक्ट आणि तिला खेळायला मिळालं. हे आमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट होती. खेळताना सुद्धा पहिल्या दिवशी म्हणजे काही पहिल्या 2-3 मॅचेसमध्ये ज्या बँगलोरमध्ये मॅचेस झाल्या तेव्हा ती खेळली नव्हती मॅचेसमध्ये. नंतर ती मला वाटतं पाचव्या का फिफ्थ का सिक्स्थ मॅचला हेमलता डायलन नावाची मुलगी इंजोर झाली, तिला बॉल लागला, कन्कशन झालं तिला. तर सायलीला WPLच्या हिस्ट्रीमधली पहिली कन्कशन सबस्टिट्यूट म्हणून तिला त्यावेळेला मैदानावर खेळायला चान्स मिळाला.
घेतलं तेव्हा मिळालं ते.
सो अशा तऱ्हेने तिचं नाव हिस्ट्रीमध्ये म्हणजे इतिहासात नोंद झाली की WPLच्या इतिहासातली पहिली कन्कशन सबस्टिट्यूट. सो हे सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग फॅक्ट आहे.
सो WPL खेळणं, WPL त्या इतर मुलींबरोबर राहणं, तिथे ऑस्ट्रेलियन क्रिकेटर्स होते त्यांच्याबरोबर, त्यांची ट्रेनिंग, त्यांचे कोच ऑस्ट्रेलियन होते, सो ते वेगळ्या प्रकारची ट्रेनिंग करायचे आणि त्यांचं फिटनेस करण्याची पद्धत, ह्या सगळ्यातून सायलीला खूप शिकायला मिळालं आणि तिचं परफॉर्मन्स नक्कीच इम्प्रूव्ह झाला.
मॅम, आता सायली WPL तर खेळलीच आणि भारतीय ए संघामध्ये सुद्धा तिची निवड झाली. ऑस्ट्रेलिया ए संघाविरुद्ध ऑस्ट्रेलियामध्ये खेळली. तुम्ही तिच्या या मोठ्या यशाकडे कसे बघतात?
अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तिचं WPL झाल्यानंतर ती वेस्ट झोन पण त्या खेळल्या. त्यानंतर आम्हाला जून महिन्यात ही न्यूज मिळाली की सायलीला इंडिया ए टीममध्ये चान्स मिळाला आहे आणि अतिशय म्हणजे अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. आणि तिने खूप चांगलं प्रदर्शनसुद्धा केलं. ती ऑस्ट्रेलियामध्ये ते गेले, तिथे त्यांच्या T20, one day आणि टेस्ट मॅच होत्या आणि सगळ्या मॅचेसमध्ये सायलीचे अतिशय चांगलं प्रदर्शन होतं. त्यामुळे आम्ही खूप खूप खुश आहोत आणि आता पुढे इंडिया मुख्य संघामध्ये कधी तिची निवड होते याचीच आम्ही वाट बघतोय.
सायलीचे दररोजचे क्रिकेटचे वेळापत्रक कसे असते?
तिचा दिवस फार लवकर सुरू होतो. जवळजवळ 6:30ला ती बाहेर पडते. 6:30 ती ट्रेन पकडून बांद्राला जाते. बांद्राला त्यांचं मुंबई संघाचं BKCला त्यांचं प्रॅक्टिस असते. त्याशिवाय तिचं त्यानंतर जिम असतं. सो बांद्रामध्येच ती जिमला जाते. काही दिवशी तिचं रनिंग, फिटनेसमध्ये रनिंगचं शेड्यूल असतं, ते सुद्धा ती बांद्राला ट्रॅकवरती करते. सो जी ती सकाळी 6:30ला जाते ती 3:30-4ला घरी येते. तिचं स्किल ट्रेनिंग, तिचं फिटनेस, जिम हे सगळं करून आणि त्यानंतर ती येऊन फक्त मग तिचं प्रोटीन शेक, तिचं जेवणसुद्धा फक्त प्रोटीन बेस्डच जास्ती असतं. आणि त्यानंतर तिचं झोप, संध्याकाळीसुद्धा तिला फक्त TVवर क्रिकेटच बघायचं असतं <laughs> दिवसभर cricket खेळून आल्यावर, आणि लवकर झोपणं हा तिचं रुटीन आहे. सो 9पर्यंत ती झोपते. सो हा रुटीन ती कधीच चुकवत नाही. सकाळी लवकर उठणं, तिची प्रॅक्टिस, तिचं जिम, तिचं रनिंग आणि तिचं फिटनेसवरचा फोकस हा कंटिन्युअस चालूच असतो.
आई म्हणून तुम्हाला तिचा क्रिकेटचा प्रवास पुढे कसा वाटतो? तिच्या करिअरसाठी तुम्ही काय अपेक्षा ठेवता?
जी प्रत्येकच क्रिकेटपटूचं हे स्वप्न असतं की त्याला इंडियासाठी खेळायचं आहे आणि सायलीचं सुद्धा हेच स्वप्न आहे. आता इंडिया एच्या टप्प्यापर्यंत ती पोचली आहे. सो पुढचा टप्पा नक्कीच भारतीय टीम असेल आणि आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि आम्हाला नक्की पूर्ण खात्री आहे की ती येणाऱ्या काही दिवसामध्ये भारतीय टीममध्ये सिलेक्ट होईल आणि तिचं भारतीय संघासाठी वर्ल्ड कप जिंकणं हे तिचं ध्येय आहे, स्वप्न आहे आणि मला नक्की खात्री आहे की ती नक्की पूर्ण करेलच.
स्वप्न आहे. नक्कीच पूर्ण करेल. जे क्रिकेटिंग पॅरेंट आहे त्यांनी कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे?
प्रत्येक पेरेंटनी क्रिकेटिंग पेरेंट किंवा स्पोर्ट्स पेरेंट असावंच. आपल्या मुलांना स्पोर्ट्समध्ये ज्यांना आवड असेल त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि स्पोर्ट्स फक्त इंडिया लेवल खेळण्यासाठी किंवा स्टेट लेवलला पोचा किंवा नॅशनल लेवल असा फोकस न ठेवता मुलांच्या सर्वांगीण वाढीसाठी स्पोर्ट्सवर फोकस केला पाहिजे. अभ्यास तर करायला हवाच, तो जरूर करायला हवा, पण जी मुलं खेळ खेळतात ती सर्वांगीण विकास त्यांचा चांगला होतो.
चांगला होता.
अपयश पचवण्याची ताकद देते आपल्याला खेळ. कारण सगळ्यांना माहिती आहे की खेळामध्ये हार जीत असतेच. सो ते जे अपयश आहे ते पचवून पुढचा गेमवर फोकस करणं हे आपल्याला स्पोर्ट्स शिकवतं आणि ते आपल्याला आयुष्यामध्ये नेहमी उपयोगी येतं. म्हणून मी म्हणेन की प्रत्येक पेरेंटनी स्पोर्ट्स पेरेंट व्हायलाच हवं.
क्रिकेटपटू कोणी, मुलं असो किंवा मुली, नेहमी तर ते टूरवरच असतात आणि टूरवरनं आल्यानंतर पण कसं की परत जाण्याचं सुद्धा म्हणजे परत प्रॅक्टिसला सुद्धा त्यांना जावंच लागतं.
हो,
मग अशा वेळेस घरामध्ये ती जास्त बाबांबरोबर शेअरिंग करते का आईबरोबर शेअरिंग करते?
तुम्ही म्हणालात ते अगदी खरं आहे. आता गेल्या 2-3 वर्षांमध्ये तर सायली आमच्या वाटेला फार कमी येते. सतत काही ना काही टूर्स असतात आणि जेवढे दिवस ती घरी असेल त्यातही मी आत्ता म्हटल्याप्रमाणे ती सकाळी 6:30ला जी जाते ती 3:30ला घरी येते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी ती थोडी जेव्हा शांत बसते त्यावेळेला आमच्याशी गप्पा मारते. तिच्या वडिलांशी तिच्या जास्ती गप्पा होतात, कारण त्या दोघांमध्ये cricket हा फार कॉमन विषय आहे आणि आमच्याकडे TVवर सतत cricket चालू असतं. त्यामुळे एक जी मॅच चालू असेल त्याचं डिस्कशन त्या दोघांमध्ये होतं आणि मग त्या विषयाच्या अनुषंगाने मग तुमच्या मॅचमध्ये काय झालं, ही ती विकेट कशी मिळाली, तू ही कशी आऊट झालीस, त्या दिवशी तू रन आऊट कशी झालीस, अशा हळूहळू मग तिला आम्ही प्रश्न विचारतो आणि मग ती हळूहळू आम्हाला सगळ्या गोष्टी सांगत जाते. सो जेवढा आम्हाला तिच्याबरोबर वेळ मिळतो, थोडासा का होईना, पण तो आम्ही जास्तीत जास्ती क्वालिटी टाईम करायचा प्रयत्न करतो.
मॅम, तुम्ही आमच्या क्रिकेटच्या आदिशक्ती या शोमध्ये आलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तुम्हाला आणि सायलीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.